JUNNAR TIMESच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्याला शकील पठाण हे जे आपल्यासोबत आहे त्यांनी येणेरे गावात बोलवलेलं आहे. खताच्या दुकानाची त्यांची एक तक्रार आहे. नक्की आज सकाळी त्यांनी काही खतं घेतली होती, नक्की काय घडलं हे त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. पठाण सर, काय झालं?
न नमस्कार, मी शकील पठाण, राहणार येणेरे. मी नंदकुमार घोगरे यांचं सहकार कृषी उद्योग ह्या दुकानातून सकाळी दोन गोणी अठराशे चाळीस आणि एक गोण दहा सव्वीस सव्वीस अशा दोन गोणींची किंमत साधारणतः एक्केचाळीसशे रुपये आणि बाकीचं ते म्हटले का बाकीची खतं तुम्हाला घ्यावं लागेल, कंपनी तशी देत नाही आम्हाला. त्याच्यामुळं आपण माझा माणूस पाठवला होता मी त्यांच्याजवळ, त्याच्यावर त्यांनी चौतीसशे रुपयाची एकूण खतं दिली, म्हणजे साडेसातशे रुपयाची. म्हणजे हा होणारा जो अन्याय आहे शेतकऱ्यांवर, याच्यासाठी आज मी साहेबांना बोलवलं इथं, मी संदीप साहेबांना, आणि याबद्दल योग्य ती कारवाई त्या दुकानदारावर व्हावी अशी एक माफक आशा माझी आहे.
खतं किती घेतली? चार हजार शंभर रुपयाची.
चार हजार शंभर रुपयाची खतं घेतली आपण,
वाढाव खतं किती दिली त्यांनी? किती?
चौतीसशे रुपयाची खतं दिली आपल्याला, वाढव खतं म्हणजे साडेसात हजार रुपयाचं टोटल एकूण बिल केलं त्यांनी आपलं.
चौतीसशे रुपयाची खतं तुमच्या माथी मारण्याचं कारण काय?
नाही, हे आपण त्यांनाच विचारावं लागेल, मला नाही सांगता येणार साहेब.
पावती वगैरे घेतली होती का?
पावती आहे आपल्याकडं, व्हॉट्सअप पावती आहे आपल्याकडं. माझे बंधू आहेत, त्यांचं काम मीच पाहतो इथं, त्यांच्या नावाने आपण पावती बनवून घेतलेली होती,
व्हॉट्सअपला आहे का?
व्हॉट्सअपला आहे.
दाखवता का?
हो, दाखवतो मी लगेच.
आणि मग मला सांगा का मग तुम्ही विचारलं नाही का हे इतकी महागाची खतं दुसरी का
नाही, मी मागच्या वेळेला पण मी खतं घेतली त्यांच्याकडून, तर त्यांनी मला एक सोळाशे रुपयाची खतं जास्त दिली होती. सोळाशे रुपये समजू शकतो, पण एकदम चौतीसशे रुपये, एक्केचाळीस चौतीसशे रुपये ही व्हॉट्सअप पावती आहे. आपण एक झूम करून पाहू शकता.
साधी पावती दिसते,
हां, तीच पावती आहे.
डुप्लिकेट पावती, साधी पावती आहे, जी एस टीची नाही. ठीक आहे, पक्की पावती दिलेली नाहीये, व्हॉट्सअपला पाठव मला हे.
पक हो चालतं, मी पाठवून देतो.
मग तुम्ही त्यांना विचारलं नाही का ही चौतीसशे रुपयाची खत?
नाही, ज्यावेळेस माझा जो माणूस होता तो त्यांच्याकडे गेला आणि मी त्यांना फोनवर विचारणा केली का असं एवढी तुम्ही खतं का दिली, याची गरज नसताना एवढी दिली तुम्ही, शेतकरी मरून जाईल याच्यात ओझ्याखाली.
हां हां
तर ते म्हटले खतं परत पाठवून द्या आम्हाला.
रिटर्न करा
हां, मग त्यांना शेतावरून बांधावरून मग ती खतं पुन्हा रिटर्न केली आपण.
गाडी टाकून.
गाडी मोटरसायकल आणावं लागतात ना, बांधावर गाडी नाही जात ना साहेब, मोटरसायकल आणून त्यांची आपण स्वाधीन केली ती खतं.
दिले का पैसे रिटर्न तुमचे?
हा, पैसे वगैरे त्यांचं सगळं पेमेंट कंप्लीट झालेलं आहे.
बरं, मग कुठून आणली खतं तुम्हाला लागत होती?
मी जुन्नरहून खतं आणली आणि त्याच्यावर मला एकही रुपयाचं काही घ्यावं लागलं नाही आहे, आणि ते बिलसुद्धा आहे माझ्याकडं.
कोणत्या दुकानातून आणली?
मी the- Milind Tajne यांच्या दुकानातून आणली. त्यांनी एकही रुपयाचं आपल्याला वर खत दिलेलं नाही आहे किंवा घेऊ दिलेलं नाही आहे. ही त्यांचं बिल आहे. हे हे बा, त्याच्यावर एकही रुपयाचं आपल्याला जास्त बिल लागलेलं नाही आहे किंवा एकही रुपये.
हे तर पक्क बिल दिसतंय, बिल नंबर आहे Rajnigandha agro services, टॅक्स इनवॉइस दिले.
हो, पक्क बिल आहे, बिल नंबर आहे. हो, तर हा जुन्नर आणि येण्याच्या दुकानातला हा फरक दाखवण्यासाठी ते पण खत आपण आजच विकत घेतलंय, आत्ताच घेतलंय ते पण, म्हणजे दिवसाचा सुद्धा फरक नाही आहे.
चौतीसशे रुपयाची सक्ती करण्यात आली. तुम्ही विचारलं तर रिटर्न करा खतं आणि तुमच्याकडून खतं.
हो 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 हो.
हां,
आणि काही बोललं, मी म्हटलं का, तर त्यांनी उत्तर दिलं नाही, टाळाटाळ केली आणि ते म्हणे तुम्ही आणून द्या परत, आम्हाला काहीच बोलायचं नाही याविषयी. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली असावी, त्याच्यामुळे त्यांनी खतं पुन्हा मागून घेतली.
काय नाव आहे त्या दुकानदारांचं?
नंदकुमार घोगरे.
तुम्हाला काय बोलायचं होतं?
हां साहेब, माझं म्हणणं एक आहे का आम्ही दरवर्षी नंदकुमार घोगरे यांच्याकडून खतं घेतो. तर विषय असा आहे का ते बेसळ डोसामध्ये ते खतं देतात, ते एक नंबर खतं आहे. आमची कांद्याची टिकाऊ क्षमता चांगली आहे. आम्ही कांदे एकदा अं, मेमध्ये अं, दोन तीन महिने आम्ही आरनेल ठेवतो, त्याच्यानंतर बाराखीत टाकतो. त्याच्यामध्ये सड हा विषय होत नाही.
नाही नाही, तुम्हाला म्हणायचं काय नक्की?
ऐका ना, ते जे बेसळ डोस देतात ना, नाही नाही आम्ही दुकानदार नाही, आम्ही शेतकरी आहे.
तुम्ही दुकानदार आहेत का? हां
तर खतं ते व्यवस्थित देतात, नाही पडली तर नका घेऊ, मग असं त्यांचं म्हणणं. पण आपण जी मागतो तीच देतात ना. तर विषय असा आहे का ती खतं एक नंबर देतात.
बरं ठीक
त्यांच्या खताचा बेसळ डोसामध्ये एवढा फरक आहे का ती कांद्याची टिकवण क्षमता सुद्धा वाढते.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
आम्हाला रिझल्ट आलेला आहे.
आज ठीक आहे, चांगल्याला चांगलं म्हणूया आपण, त्यांना विचारू आपण काय झालं नक्की.
हम्म. चालेल ना, विचारा ना. ओ नंदू शेट्टी.
तुम तुम्ही शेतकरी आहे का?
हो, मी शेतकरी आहे ना.
थांबा ना, आपण आहे ना यांचा प्रॉब्लेम आहे हे ते बघू.
हा हा चालेल.
तुम्ही कशाला विनाकारण हे करताय, नंतर आपण घेऊ ना तुमचं.
आम्ही विनाकारण कसं बोलतो?
हा, मध्ये मध्ये बोलू नका, तुमचं नंतर वाईट घेतो मी. काय बोलायचं नंतर बोला.
बर.
आपलं काही इथं भांडण करायला आलोय का? मग काय त्यांचा आणि त्यांचा विषय ना.
नंदकुमार आहेत ना इथं, हे नंदकुमार.
हा आहे ना. हां, बोला ना.
हे आहेत का? मला वाटलं ते नंदकुमार आहेत, आता मला काय माहिती.
हां, बोला ना. हां.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडून खतं घेतली चार हजार एकशे रुपयाची आणि तुम्ही अजून बाकीची सप्लिमेंटरी जी खतं
हां. हं. हां.
चौतीसशे रुपये.
अहो, हां,
औषधं आहेत ती एक्स्ट्राची चौतीसशे रुपयाची घ्यायला लावली.
एक्स्ट्रा घ्यायला नाही लावली, त्याचा रिजेक्ट आहे, चांगले हे, त्याच्यासाठी आपण त्यांना ते हे केले. आणि ते नेहमीचे कस्टमर आपले वैभव घोगरे का, त्यांना हे केलं होतं. आणि त्यांना सांगितलं होतं अशा अशाने हे खत चांगलं आहे, पोटॅश पहिलं लागतं अठराशे चाळीस बरोबर, त्याच्यासाठी आपण दिलं होतं.
नाही साहेब, काय माहिती आहे का, हे शेतकऱ्यांवर लादलं जातंय. हे तुम्हाला घ्यायची असेल कोण तर हे जर तुम्हाला घ्यावंच लागेल.
नाही, असं नाही.
जर अठराशे चाळीस घ्यायची असेल किंवा दहा सव्वीस घ्यायचं असेल तर तुम्हाला सागरिका असेल, बाकीचं काही प्रोडक्ट असेल फर्टिलायझर, ते तुम्हाला घ्यावंच लागेल, तर गोंड तुम्हाला मिळेल.
नाही ते
आणि त्यांनी नाही म्हटलं तर मी तुम्हाला त्यांचे व्हिडिओ कॉल येणार, मी तुम्हाला शेअर करतो. मी
ते काय म्हणतात का ते खत घ्यायचं तर बाकीचे खतं घ्यावंच लागते, सक्ती करतात त्यांनी.
काय असं सक्ती नाही करीत आम्ही. आणि आम्ही प्रत्येकाला देतो, काय होतं रिजेक्ट येण्यासाठी देतो.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे साहेब.
नाही नाही, पण मला रिझल्ट नको, मला खत पाहिजे.
हां हां खत देतो ना आम्ही.
मग मग तुम्ही यांना खत का नाही दिलं?
हां कोणला? त्यांना खतं दिली ती ना. हां हां एक्स्ट्रा रिजेक्ट येण्यासाठी दिली.
पण तुम्ही खत दिलं पण त्याबरोबर एक्स्ट्राची खतं दिली, ती का दिली? पण त्यांना नाही पाहिजे रिझल्ट.
बाकी हां नाही पाहिजे तशी आम्ही देणार मग त्यांना.
नाही, यांचं माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आणि कॉल रेकॉर्डिंग ते काही फ्रॉड नाही आहे. आणि जे कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला शेअर करतो ते पण तुम्ही ऐकवा व्ह्युअर्सला, आणि समोर दूध का दूध का पाणी का पाणी होऊन जाईल.
हे जाऊ दे रेकॉर्ड, खरं आहे का त्यांचं?
हां कोणचं?
खरं आहे का हे बोलतात ते?
त्यांना सांगितलं नाही नाही सक्ती नाही केली त्याला.
तुम्ही सक्ती केली खतांची, ते घ्याच.
त्यांच्या जो पोरगा आला त्याला विचारा सक्ती केली का, त्याला विचारा.
ते म्हणतात सक्ती नाही, तुम्हीच घेऊन केली.
नाही, घ्यावंच लागेल.
हां
आपण आहे ना, मी दोन मिनिटात लगेच ना मी ऐकाव ऐकवतो तुम्हाला. तुम्हाला जर नको ते जर नसेल घ्यायचं तर तुम्हाला खत भेटणार नाही, हे त्यांचं उत्तर आहे.
त्यांना हां
यांचं का?
हो,
हं? असं कोणालाच केलं नाही, सगळ्या शेतकऱ्यांना विचारा आत्तापर्यंत आपण. हां
अहो तुमचं घेऊ म्हणणं, काळजी नका करू, फक्त मग या दोघांचं चाललंय, नंतर आपण बघू ना. यांची बातमी करायला आलोय, तुमची बातमी नंतर करू.
दाखवतो मी तुम्हाला.
ठीक आहे. तर म्हणजे असं काही सक्ती नाहीये ना?
हं. हां सक्ती नाही.
समजा मला आता दहा सव्वीस सव्वीस पाहिजे तर तुम्ही मला देणार का?
हां हां देणार ना.
देणार.
हां
बाकी खत घ्यायची सक्ती करणार का?
हां बाकी
बाकी दुसरं घ्या सप्लिमेंटरी असं तुम्ही देणार का?
तसं नाही, तसं नाही करणार, पण लागलं तर देणार ना मी दुसरं पण.
मी मागितलं तर
हां तुम्ही मागितलं तर देणार.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हं.
तर सर म्हणतात की मी दिलंय खत,
नाही, यांनी यांनी सक्ती केली आणि माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, ऐकून तर घ्या.
ठीक आहे, जाऊ दे आता.
हां
पण यांच्या जर बोलण्यामुळं जर शेतकऱ्यांचा जर फायदा होत असेल तर त्यांचं नक्कीच अभिनंदन आहे.
हां
काय कमीत कमी ह्या बातमीमुळे शेतकऱ्यांचा जर फायदा, कारण हे जे लादतायत ते राक्षसी प्रवृत्ती लाग लादतायत. एक्केचाळीसशे रुपयाच्या खतावर चौतीसशे रुपयाचं, आणि आपल्याला मी बिल दाखवले चौतीसशे रुपये जास्त.
ते बिल कसं दिलं तुम्ही असं?
कोणी बिल आता द्यायलाच पाहिजे ना का नाही?
तुम्ही काय ते ओरिजिनल आहे की बिल?
हां हा ओरिजिनल आहे, त्या दिले ना बिल त्यांना.
दाखव बरं कसं ओरिजिनल. ते जी एस टी वगैरे नंबर आहे का तुमचा?
हां कोणचा जी एस टी नंबर नाही त्याच्यावर आपला, फक्त व्हॅट नंबर.
मग तुम्ही एकच काय बिल आहे हे बिल कसं काय म्हणे?
हां पण ओरिजिनल आपल्या याचं,
हे त्यांनी दिलेलं बिल आहे आपल्याला.
आपल्या नावाचं ओरिजिनलच बिल आहे ना ते.
आपण याच्यावर किती टॅक्स लागला, जी एस टी नंबर काय, ते काय आहे का माहिती?
हां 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 हां
हे पक्क बिल नाही ना.
हे काय
नंबर आहे त्याच्यावर.
तुम्ही उद्या म्हणाल आमच्याकडून खतच नाही, माझं बिलच नाही.
ना, असं नाही ना म्हणणार आपण, नेलेल्या नेलंच म्हणणार, नेलेल्या नेलंच म्हणणार.
पक्क बिल द्या की. लायसन्स नंबर आहे
हां, देता. हां,
आता मला एक
तुमचा असतो, पण पक्क बिल
द्या ना.
सांगा,
कशाला म्हणतात?
चाल.
पक्क बिल
तांबे जे आहेत,
हां
का नाही देत?
तांबे तुमचे पार्टनर आहेत का अजून?
हां हां हां, पार्टनर नाही आहेत,
ते तांबे आहेत का पार्टनर? तांबे पार्टनर आहेत का? कारण त्यांना मयत होऊन ना दहा वर्ष झाली. हे तांबे नाव आहेत ना, त्यांना मयत होऊन दहा वर्ष झालेले आहे.
पण ते नाही. हां. हं.
घोगरे आणि तांबे प्रोप्रायटर.
अहो ते पहिल्यापासून, अहो ते टाकलेलं आहे पहिल्यापासून दादा ती.
बर ठीक आहे, पण पक्क बिल देत जावा तुम्ही.
हां हां, चाल. हां
हे व- साधी बिल द्यायची नाही ना.
हां
शेत समजा जर ते जर औषध तुम्हाला कंपनी देते आणि ते बोगस निघालं तर तुम्ही काय म्हणणार, हे बिल माझं नाहीच आहे.
हां हां. हं.
ते शेतकऱ्याचं नुकसान होणार ना हो.
नाही, असं नाही नाही आतापर्यंत आतापर्यंत असं नाही केलं.
नाही, आता पण ते ना
नाही केलं पण आता हे आलेत ना, मग तुम्ही कशाला सक्ती करता?
हां. हं, सक्ती केलीच नाही ना, त्यांना समजूनच सांगित समजूनच दिले.
सर समजा जर एखाद्याला एखाद्याला समजा तो जर डोसची गरज आहे तर तुम्ही सांगू शकता का हे चांगलं आहे औषध.
हां हां हां.
कॉल रेकॉर्डिंग निकाल.
मग समजा जर आवडलं नाही त्यांना औषध तर तुम्ही खतच द्या, कशाला ते देता?
हं. त्यांना तेच स- चालेल ना.
बाकीचे दुकानदार देतात, तुम्हाला काय अडचण आहे?
हां. हं.
ठीक आहे, काय हरकत नाही.
चालेल.
नाही, गावासारख्या ठिकाणी आहे ना, अशी जी आहेत दुकानदार यांच्याकडून अतिशय पिळवणूक होते नेहमीच काय, आणि त्याच्यात त्यांना बदल व्हावा, समाजाचा दोन पैशाचा फायदा व्हावा म्हणून गावात जी दुकानं असतात, माणूस गावचा आहे म्हणून गावाकडे जातो आणि हे पिळवणूक करतात शेतकऱ्यांची नेहमी.
काय म्हणणं आहे अजून?
तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आपल्या माध्यमातून.
काय आता काय बोलणार का आता? हे सगळं हे चुकीचं आहे. हे एवढं जर अं, चार हजारचे खत आणि तीन हजार तुम्ही वेगळं देता, हा?
हां,
मग आता रिटर्न करा खत, असं नाही ना.
आता त्यांना नाही परवडलं तर आपण.
ठीक आहे, आता या निमित्ताने आपण आलो होतो तर अं, दुकानदार म्हणतायत की मी काय तशी काही सक्ती करत नाही. मी त्यांना म्हटलो होतो की ही खतं घ्या, ही खतं अं, बेसल डोससाठी चांगली असतात, यामुळे उत्पन्न चांगलं येतं, या हेतूने त्यांनी त्यांना सांगितलं होतं. पण आपल्याकडे जे पठाण नावाचे शेतकरी आहे ते म्हणतात की घ्यायचं असेल तर तीन हजार रुपये, अं, चार हजाराची खतं आणि तीन हजार रुपयाचं घ्यायचं, नाहीतर माझी खतं मला आणून द्या. मग शेवटी यांनी इथं ही खतं यांना आणून दिलेली, पावती पण फेक आहे, म्हणजे ओरिजिनल पावती नाही आहे. तर अ, ह्या अशा पद्धतीची पिळवणूक जर होत असेल तर हे चुकीची गोष्ट आहे. आता आपण काही दिवसापूर्वीच अ, कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं घेतलेलं होतं, त्यांनी तर थेट सांगितलेलं आहे की शेतकरी पार गा- दुकानामध्ये गोडाऊनमध्ये जाऊन चेक करू शकतो खतं आहेत की नाही, आणि खा ज्या शेतकऱ्याला जी खतं पाहिजे तीच दिली पाहिजे. ठीक आहे, जर दिलं अ, काही ब- वेगवेगळी खतं तर ते शेतकऱ्याला विचारून दिली पाहिजे. जर शेतकऱ्यांनी पैसे दिले मग मला हे द्या, सक्ती करता येणार नाही. अशा पद्धतीचं अजून सुद्धा काही इकडं काही सुधारणा झाली असं दिसत नाही आहे. कृषी अधिकारी म्हटले होते की आम्ही मेळावा घेऊ, दुकानदाराला समजावून सांगू, पण काही याच्यामध्ये काही फरक पडलाय असं काही दिसत नाही. तर शेतकऱ्यांची बी बाजू आपण घेतली आणि अं, नाव काय,
हां, नंदकुमार घोगरे.
नंदकुमार गोगरेंची बी बाजू घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण अं, कृषी अधिकाऱ्याला विचारू नक्की काय खरं आहे, याची चौकशी होईल का किंवा याच्यावर काही योग्य ती कारवाई होईल का. हे पाहत राहा JUNNAR TIMES येणारे.